ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सोलापूर विद्यापीठ शिक्षक संघ. भारतीय संविधानामध्ये अधिकृतपणे बदल न करता घरगुती पद्धतीनं बदल करून संविधानातील तरतुदींचा गैरवापर करणाऱ्या उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाची मागणी. भारतीय संविधानातील कलम 254मध्ये कोणताही बदल झालेला नसताना घरगुती पद्धतीनं त्यामध्ये बदल करून त्या कलमाचा वापर उच्च शिक्षण विभागानं केला असून त्याचा बेकायदेशीर उद्योग निरंतर सुरू असल्याचा आरोप महाराष्ट्र प्राध्यापक महासंघानं केला आहे. दिनांक 7 जुलै 2024च्या महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीत सदर ठराव संमत झाला. माननीय सर्वोच्च न्यायालयानं संविधानातील अनुच्छेद 254चा अंतिम अर्थ निश्चित करून दिला आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या रेग्युलेशनची विसंगत राज्य शासनाचा कायदा किंवा राज्याचा शासन निर्णय अस्तित्वात राहू शकत नाही, हा तो अर्थ सर्वोच्च न्यायालयानं ही अंतिम स्थिती ठरवून दिल्यानंतर महाराष्ट्राच्या माननीय राज्यपालांनी व माननीय मुख्यमंत्र्यांनी व मंत्रिमंडळानं मान्य केली व राज्याच्या कायद्यामध्ये असलेली विसंगती दूर करणारे कायदे बदल केले व रेग्युलेशनचे श्रेष्ठत्व मान्य केले. मात्र उच्च शिक्षणातील विभागातील अधिकारी सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय मानायला तयार नाहीत व शासन निर्णयातील तरतुदी दुरुस्त करायला तयार नाहीत. माननीय उच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या अनेक निर्णयांची अवहेलना करण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणात उच्च शिक्षण विभागानं सुरू केलेला असून तो तसाच सुरू आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आदेशानुसार विद्यापीठ व महाविद्यालयीन 90% जागा तात्काळ भरा. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या रेग्युलेशनमध्ये विद्यापीठातील व महाविद्यालयांतील कंत्राटी भरती व कायमस्वरूपी भरती याबाबतचं काटेकोर नियमन ठरवून देण्यात आले आहेत. त्या नियमानुसार कोणत्याही परिस्थितीत कंत्राटी पद्धतीनं भरावयाच्या जागा 10%पेक्षा जास्त असता कामा नये, असं बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळेच किमान 90% कायम शिक्षकांची भरती ही सर्वोच्च न्यायालय मान्य अशी कायद्याची सुस्थापित अंतिम स्थिती झालेली आहे. 90% जागा भरण्याचा निर्णय न घेणं हे पूर्णपणे पटनाबाह्य व सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधातील कृत्य होय. माननीय उच्च न्यायालयासमोर व सर्वोच्च न्यायालयासमोर खोटी शपथपत्रे दाखल करणे ही तर उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांची घटनेचा भंग करणारी व निरंतरपणे चालत असलेली कृती बेजबाबदारीची व कायद्याचा भंग करणारी आहे. घटनेनं ज्या गोष्टी बंधनकारक केल्या आहेत त्याची अंमलबजावणी अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे होत असेल तर ते घटनाबाह्य कृत्य आहे. अशा बेजबाबदार अधिकाऱ्यावर चाप लावणे, त्यावर कारवाई करणे व त्याचा बंदोबस्त करणे हे त्या विभागाचं नेतृत्व करणाऱ्या मंत्र्यांची जबाबदारी असते. या पार्श्वभूमीवर घटनात्मक कर्तव्याचं पालन करण्यात त्या खात्याचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कसूर केल्याचं स्पष्ट झालेलं असल्यानं भारतीय संविधानातील कलम 164(3) अन्वये घटनात्मक कर्तव्याचं पालन करण्याबाबत माननीय राज्यपालांनी दिलेल्या शपथेनुसार त्यांनी वर्तन न केल्यामुळे भारतीय संविधानाच्या कलम 164/1 अन्वये प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून माननीय राज्यपालांनी त्यांना बडतर्फ करावे, अशी मागणी या पत्रकात संमत झालेल्या ठरावात करण्यात आली. विधान परिषदेचे माजी ज्येष्ठ सदस्य प्राध्यापक बी. टी. देशमुख सर यांनी माननीय मुख्यमंत्री यांना दिनांक 24 जून रोजी 2024 पत्र लिहून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करून संविधानामध्ये घरगुती पद्धतीने बदल करण्याच्या प्रकाराला आळा घालण्याची मागणी केली आहे. भारतीय संविधानातील तरतुदीचा मोडतोडीचा अभद्र प्रकार हा सहन करण्याच्या पलीकडे गेला असून महाराष्ट्राच्या उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये यामुळे असंतोषाचं वातावरण निर्माण झालं आहे. या अभद्र प्रकाराला विरोध करण्यासाठी तीव्र आंदोलनाचा निर्णय त्याबाबतचा कृती आराखडा तयार सदर पत्रकात विस्तृतपणे जाहीर करण्यात आला आहे. आंदोलन विशेषांक प्रकाशित करणे सोमवार 15 जुलै 2024. लोकप्रतिनिधींना आंदोलन विशेषांक प्रत्यक्ष भेट घेऊन देणे व संघटनेचे म्हणणे मांडणे सोमवार 15 जुलै 2024 ते 30 जुलै 2024. आंदोलनाबाबतची भूमिका मांडण्यासाठी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाची पत्रकार परिषद सोमवार दिनांक 22 जुलै 2024. आंदोलनाबाबतची भूमिका मांडण्यासाठी सुटा सोलापूरची पत्रकार परिषद मंगळवार 23 जुलै 2024. शिक्षकांचे व तरुण तरुणींचे विद्यापीठनिहाय जिल्हानिहाय मेळावे आयोजित करणे 14 ऑगस्ट 2024 पर्यंत. राज्यातील विद्यापीठांवर मोर्चा किंवा धरणे शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024. मंत्र्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणी आयोजित केलेल्या सार्वजनिक कार्यक्रमांच्या स्थळी शांततापूर्ण मार्गाने निदर्शने करणे दिनांक 16 ऑगस्ट 2024 पर्यंत. 16 ऑगस्ट 2024 पर्यंत शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या आदेशानुसार पुढील टप्प्यातील आंदोलन 17 ऑगस्ट 2024 पासून पुढे विधानसभा निवडणुकांचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तालुकानिहाय बैठकीचं आयोजन. सदर आंदोलनामध्ये सर्वांनी सक्रियपणे सहभागी होण्याचं आवाहन सुटा सोलापूरचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचे उपाध्यक्ष डॉ. नेताजी कोकाटे यांनी केलं आहे. आपला डॉ. नेताजी कोकाटे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्राध्यापक महासंघ तथा अध्यक्ष, सोलापूर विद्यापीठ शिक्षक संघ, सुटा सोलापूर.